हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह 1 मधील क्वेश्चन नंबर 2 पाहायचा आहे. बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे. पहिला प्रश्न हा, पहिले जे गुणधर्म पाहिलेले आहेत आपण, समान उंची समान पाया यांच्यावरती दिलेले आहेत. कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची या प्रमाणात असतं, याच्यावरती आधारित हा क्वेश्चन आहे. काय आहे? त्रिकोण ABC मध्ये BDC हे एक रेषीय बिंदू आहे, म्हणजे B dash D dash C आहे आणि BD बरोबर 7 दिलेला आहे, BC बरोबर 20 दिलेला आहे. तर खालील गुणोत्तरे आपल्याला शोधून काढायची आहेत. आकृती त्यांनी दिलेली आहे बघा, आकृती कशी दिलेली आहे बघा. हा A B C आणि हा काढलेला इथं हा डी बिंदू आहे. तर याच्यावरून आपल्याला काय काय दिलेलं आहे बघा. बीडी बरोबर किती दिलेलं आहे? बीडी बरोबर 7 दिलेलं आहे. बीडी बरोबर 7, बीडी बरोबर 7. त्यानंतर बीसी बरोबर किती दिलेला आहे? 20. बीसी बरोबर 20 दिलेला आहे. तर आपल्याला काय करावं लागणार आहे? आता आपल्याला बीडी दिले, डीसी काढून घ्यावी लागणार आहे. बघा काय काय गुणोत्तर विचारलं. एरिया ऑफ ट्रायंगल तिथं विचारलेली, area of triangle ABD छेद गणित जे विचारलेलं आहे ते लिहून घेऊया बाळांनो. पहिल्यांदा एरिया ऑफ ट्रायंगल ABD छेद area of triangle ADC, area of triangle ADC हे पहिलं गुणोत्तर शोधून काढायचं आहे. दुसरं गुणोत्तर त्यांनी दिलेलं आहे area of triangle ABD, area of triangle ABD छेद एरिया ऑफ ट्रायंगल ABC. आणि तिसरं विचारलेलं आहे आपल्याला area of triangle ADC, area of triangle ADC divided by छेद area of triangle ABC, area of triangle ABC. बघा, चला तर मग आपल्याला ही गुणोत्तरे शोधून काढायची आहेत. काय करावं लागणार आहे? पहिल्यांदा सोडवायच्या पूर्वी आपल्याला डीसी काढून घ्यावी लागणार. डीसी कसा काढायचा? तर डीसी कसा बनलाय बघा, डीसी असा बनलेला आहे, डीसी बरोबर बीडी अधिक डीसी असं लिहू शकतो आपण, कारण B dash D dash C आहेत म्हणून. मग बीसी ची किंमत दिलेली आहे त्यांनी 20 दिलेली आहे, बीडी ची किंमत 7 दिलेली आहे, डीसी काढून घ्यायचं आहे. हे 20 वजा 7 बरोबर काय राहिलं? डीसी.
3 किती आलं? 13. DC बरोबर आले 13. आता आपण इथून सोडवायला चालू करू. बघा काय करावं लागणार आहे. पहिलं गुणोत्तर बघा, ट्रायंगल ABD कुठे दिसतोय? हा ट्रायंगल ABD आहे का? दुसरा ADC, हे यांच्यामध्ये काय समान आहे? हे बघा, हा काय समान आहे त्याच्यामध्ये? AD. AD म्हणजे त्यांची काय आहे? उंची. मग लिहायचं काय? Area of triangle ABD छेद एरिया ऑफ ट्रायंगल ADC. इथे किती आलं आपलं? 7. इथे किती आलं? 13. बघा एरिया ऑफ ट्रायंगल ABD आणि ADC, area of triangle ABD आणि ADC याच्यामध्ये समान समान उंचीचे त्रिकोण बरोबर कशाच्या प्रमाणात असणार? पायांच्या प्रमाणात. याचा पाया BD आणि त्याचा पाया DC बरोबर. काय लिहायचं इथं? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण आहेत म्हणून कशाच्या प्रमाणात? पायाच्या. BD आहे 7, DC आहे 13. याप्रमाणे आपल्याला एक मार्क्स मिळून गेला बाळांनो. दुसरं गणित, पहिला आकडा हा झाला, दुसरा आकडा काय विचारलाय बघा. एरिया ऑफ ट्रायंगल ABD कुठे दिसतंय? एरिया ऑफ ट्रायंगल ABD. आणि दुसरा विचारलाय ABC, ABD आणि ABC याच्यामध्ये पण हाईट समान आहे AD. मग एरिया ऑफ ट्रायंगल ABD छेद एरिया ऑफ ट्रायंगल ABC बरोबर काय लिहिता येईल बरं? इथं काय लिहिता येईल आपल्याला? ABD चा पाया कोणता आहे? BD. आणि ABC चा पाया कोणता आहे? BC. याला आधार काय द्यायचं? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण म्हणून BD ची किंमत किती आहे? 7. BC ची किंमत किती आहे? 20. हे किती येईल? 7/20. मग आता पुढचं बघूया. पुढचं गुणोत्तर कुठलं विचारलंय आपल्याला? Area of triangle ADC, area of triangle ADC कुठे आहे ADC? हा ADC आणि पूर्ण ABC. Area of triangle ADC छेद एरिया ऑफ ट्रायंगल ABC बरोबर. समान उंचीचे त्रिकोण आहेत हे दोन्ही. समान उंचीचे त्रिकोण आहेत म्हटल्यानंतर ADC चा पाया कोणता येणार? DC. आणि ABC चा पाया कोणता येणार? BC. काय म्हणायचं? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण कशाच्या प्रमाणात बदलतात? पायाच्या प्रमाणात. डीसीचं माप काय आहे? 13, याचं 20. अशा प्रकारे आपल्याला एक एक मार्क्स पकडले तर 3 मार्काचं गणित आहे, 3 मार्क्स सहज आपल्याला भेटतात बाळांनो. चला तर मग आता पुढचं गणित पाहूया. समान उंचीच्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय सांगितलंय बघा. समान उंची आहे. क्वेश्चन नंबर आता तिसरा, संकीर्ण मधला क्वेश्चन नंबर कितवा? तिसरा, प्रश्न तिसरा काय सांगितलंय बघा. समान उंचीच्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. आता समान उंचीचे, लहान उंची असणारा A1 मानूया आणि मोठी उंची असलेला A2. लहान त्रिकोण A1 व मोठा त्रिकोण काय मानू? A2. मग हे कसले आहेत? समान उंचीचे त्रिकोण आहेत. त्यांनी आपल्याला दिलेला आहे त्याचा पाया. मग कसं लिहायचं? समान उंचीचे त्रिकोण असल्यावर एरिया ऑफ त्रिकोण A1 छेद एरिया ऑफ त्रिकोण A2 बरोबर B1 upon B2. लहान त्रिकोण A1 मोठा त्रिकोण A2, त्यांचे बेस, त्यांचा पाया अनुक्रमे काय येणार? B1 व B2 असं लिहून टाकूया. मग काय सांगितलेलं आहे त्यांनी? याचं गुणोत्तर दिलेलं आहे. दोन समान उंची असणाऱ्या त्रिकोणांचं गुणोत्तर किती दिलेलं आहे? 2:3. पुढं काय दिलेलं आहे आपल्याला? एकाचा पाया दिलेला आहे. कुठल्या त्रिकोणाचा? लहान त्रिकोणाचा. लहान त्रिकोण कुठला आहे? A1. याचा पाया दिलेला आहे. किती दिलेला आहे? पाया दिलेला आहे 6. तर मोठ्या त्रिकोणाचा पाया शोधून काढायला सांगितलेला आहे. फक्त 2 मार्काचं गणित आहे बाळांनो. हे 2 गुणिले B2 बरोबर 6 गुणिले 3, म्हणून B2 बरोबर 6 गुणिले 3 छेद काय येणार? 2. बे के बे बे त्रिक 6, म्हणून B2 बरोबर 3 त्रिक 9 सेमी. म्हणजेच लहान त्रिकोण मोठ्या त्रिकोणाचा पाया किती येईल? 9 सेमी. अशा प्रकारे 2 मार्काचं गणित आपलं पूर्ण झालेलं आहे. आता पुढचं गणित काय दिलेलं आहे ते बघूया. एक आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये काय सांगितलेलं आहे पहा.
आकृतीमध्ये कोण ABC आणि ADC समान दिलेले आहेत. आधी आकृती काढून घेऊया, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही. हे दोन त्रिकोण याच्यामध्ये दिलेले आहेत, अशी आकृती दिलेली आहे. ABC हा 90 अंश आहे, इथे 90 अंश आहे ABC आणि राहिलेल्या याचं नाव डी दिलेलं आहे. दोन त्रिकोण कसे वाचलेले आहेत बघा, दोन त्रिकोण असे वाचलेले आहेत. ABC बरोबर DCB, ABC बरोबर DCB, दोन्ही किती अंशाचे आहेत? 90 90 अंशाचे आहेत. पुढे त्यांनी सांगितले AB बरोबर 6 दिलेला आहे आणि DC बरोबर 8 दिलेला आहे. तर काय काढायला सांगितलंय आपल्याला? एरिया ऑफ त्रिकोण ABC, area of त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण DCB किती असं विचारले. हा सुद्धा क्वेश्चन 2 मार्कांसाठी आहे, अतिशय सोपा आहे. बघा काय करणार तुम्ही याच्यासाठी, काय करणार बाळांनो, कसले त्रिकोण आहेत? ABC, पाया BC येतोय, DCB पाया BC येतोय, म्हणजे हे दोन त्रिकोण कसे आहेत? समान पायांचे आहेत. मग लिहिणार कसं? एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण DCB बरोबर ABC ची उंची AB आणि DCB ची उंची DC. आधार काय द्यायचं? समान पाया, पायांचे त्रिकोण, समान पायांचे त्रिकोण, समान पायांचे त्रिकोण आहेत. म्हणजेच AB बरोबर किती येईल? 6, DC बरोबर 8, बे के बे, बे त्रिक 6, बे चौक 8, म्हणजे किती आलं? 3/4. अशा प्रकारे इझी अगदी 2 मार्क्स मिळून गेलेले आहेत बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला.